प्रयोग ओळखा यावरती I B P S शक्यतो प्रश्न विचारत नाही, पण काहींनी सांगितलं होतं का आजच्या पहिल्या शिफ्टमध्ये प्रयोग ओळखावरती प्रश्न आले, तर आपण हा टॉपिक बघूया. टी सी एसमध्ये हा टॉपिक येतो एक्झाममध्ये. तर हा बेसिक जे प्रयोग आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करतोय आता. बघा, तीन वाक्य दिले तुमच्यासमोर. विजय पत्र लिहितो, विजयने पत्र लिहिले, विजयने पत्रास लिहिले. आता यांचं जर बघितलं, वरवर बघितलं तर अर्थ सारखाच वाटतो. विजयने पत विजय पत्र लिहितो, विजयने पत्र लिहिले आणि विजयने पत्रास लिहिले, पण यांच्यामध्ये वेगवेगळे प्रयोग आहे. त्यातला बेसिक प्रयोग आज आपण बघतोय. प्रयोगाचे डीप प्र म्हणजे खूप प्रकार आहेत, उप प्रमुख प्रकार आणि उपप्रकार. त्यातले पहिले तीन प्रकार आता आपण बघतोय, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भाव्य प्रयोग. यांचे उपप्रकार पण पडतात, पण शक शक्यतो I B P एसने जर विचारलं तर जे बेसिक प्रकार आहे त्याच्यावरतीच प्रश्न येईल. कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि एक आहे भाव्य प्रयोग. हे तीन प्रमुख प्रकार आहे. त्यांचे उपप्रकार पण पडतात. त्याचं डिटेल आपण नंतरच्या लेक्चरमध्ये बघूया. आज आपण फक्त बेसिक बघूया आणि शॉर्ट ट्रिकने बघूया. ठीक आहे, त्याची शॉर्ट ट्रिक आहे. बघा आता, विजय पत्र लिहितो, हे जे बेसिक वाक्य आहे याच्यामध्ये कर्ता आणि कर्म दोघांना पण प्रत्यय नसतो. आता प्रत्यय म्हणजे काय, जे आपण प्रत्ययाचे प्रकार बघतो बघा, स, सलाते, नाही वगैरे, ने वगैरे असे प्रत्यय असतात. सप्त सप्तमी, तृतीया वगैरे असे प्रथमा, द्वितीया असे प्रत्यय असतात बघा ते. त्या टाईपमध्ये विजय पत्र लिहितो, याच्यामध्ये कर्म आणि कर्ता दोघांनाही प प्रत्यय आलेला नाही आहे. याच्यामध्ये बघा कर्म काय, लिहिण्याची क्रिया घडते आणि लिहिण्याची क्रिया कोण करतोय, तो विजय करतोय. तर विजय हा काय कर्ता आहे, काय तो कर्ता, आणि याला कुठलाही प्रत्यय नाही आहे. आणि लिहिण्याची क्रिया कशावर घडते तर पत्रावरती, तर या याला पण कुठलाही प्रत्यय जोडलेलं नाही. त्या त्यावेळेस असतो कुठला कुठला असतो तर कर्तरी प्रयोग असतो. कुठला प्रयोग असतो, कर्तरी. कुठला प्रयोग, कर्तरी. त्यावेळेस असतो कर्तरी प्रयोग. ठीक आहे, राहील लक्षात. कर्म आणि कर्ता दोघांनाही प्रत्यय नसतो, त्यावेळेस असतो कर्तरी प्रयोग. बरं, याचं बेसिक जे आहे, बेसिक कसं की ते ओळखायचं कसं, तर कर्त्याच्या लिंगवचनाप्रमाणे जर क्रियापद बदलत नसेल तर हे बेसिक ग्रामर आहे, त्याचे आपण जास्त डिटेल बघण्याची गरज नाही. जे सोपे सोपे प्रयोग असतात ते आपण फक्त प्रत्ययानुसारच ओळखू शकतो. जर मी इथं बघितलं, याचं विजयच्या ऐवजी लिंग बदलून बघितलं, विजयच्या ऐवजी आपण विजया घेतलं समजा, किंवा राणी घेतलं, आपण राणी घेऊया. राणी पत्र लिहिते, बघा लिहिते झालं.
इथं काय झालं? लिहिते म्हणजे क्रियापद बदललं. कशाच्या? कर्त्याच्या लिंगवचनानुसार क्रियापद बदललं, त्या त्यावेळेस पण काय असतो? कर्तरी प्रयोग असतो. हे बघण्याची गरज नाही, फक्त प्रत्ययावरून आपण ओळखू शकतो. आता बघा, कर्त्याला पण प्रत्यय नाही आणि कर्माला पण प्रत्यय नाही, त्यावेळेस असतो कर्तरी प्रयोग. ठीक आहे. पुढचा बघा, जर विजयने पत्रास लिहिले, आता कर्त्याला काय आलं? ने हे काय आलं? प्रत्यय आलं. ने हे काय आलं? प्रत्यय आलं. तर कर्त्याला जर प्रत्यय आलं तर त्यावेळेस असतो कर्मणी प्रयोग. कोणता प्रयोग असतो? कर्मणी. आता कर्मणीचे उपप्रकार खूप पडतात, ते आपण नंतरच्या लेक्चरमध्ये बघूया. पण एक शॉर्ट ट्रिकमध्ये जर कर्त्याला प्रत्यय असेल आणि कर्माला प्रत्यय नसेल त्यावेळेस आपण डोळे झाकून लिहू शकतो की कर्मणी प्रयोग आहे. बरं, आता डोळे झाकून लिहू नका, नाहीतर तुमचं ऑप्शन चुकू शकतो. हे फक्त मी म्हणण्यासाठी म्हटलं की डोळे झाकून, तर शंभर टक्के काय असतो? कर्मणी प्रयोग असतो. ओके, डोळे उघडं ठेवून आणि शांत डोक्याने पेपर सोडवायचा असतो. पुढचा तिसरा, कर्ता आणि कर्म दोघांना पण प्रत्यय आहे. आता बघा, विजयने पत्रास, विजयला ने आणि पत्राला स असं प्रत्यय आलेलं आहे, त्यावेळेस असतो शंभर टक्के भावे प्रयोग. काय असतो? भावे प्रयोग. कर्ता आणि कर्म दोघांनाही काय असतो? प्रत्यय असतो. ठीक आहे, याच्यावरती आपण वेगळे एक्झाम्पल पण बघू शकतो. समजा पाहिजे असेल तर आपण एक्झाम्पल बघूया. राजू राजू आंबा खातो. राजू आंबा खातो. तर बघा, राजूला पण प्रत्यय नाही आणि आंब्याला पण प्रत्यय नाही, त्यावेळेस असतो कर्तरी प्रयोग. कुठला प्रत्यय असतो? कर्तरी प्रयोग. राजूने आंबा खाल्ला. राजूने आंबा, इथं बघा, राजूला म्हणजे राजू जो आहे कर्ता, त्याला ने हे प्रत्यय जोडले, त्यावेळेस असतो कर्मणी प्रयोग. कुठला प्रयोग असतो? कर्मणी. आणि राजूने आंब्यास खाल्ले, राजूने आंब्यास खाल्ले, त्यावेळेस राजूला पण ने प्रत्यय आलं आणि आंब्याला स प्रत्यय आलेले, दोघांना प्रत्यय आलं, त्यावेळेस असतो भावे प्रयोग. ठीक आहे, सर्वांना समजलं असेल. शॉर्टमध्ये मी सांगितलं आहे. आला तर ह्याच टाईपचा प्रश्न I B P S विचारू शकतो. ओके, ऑल the best सर्वांना. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.